नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आणखी एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, फक्त तुमच्याचसाठी. कहाणी पूर्ण ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि कहाणी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले अभिप्राय कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवनवीन कहाण्या आणण्यासाठी प्रयत्नरत राहील. चला तर कहाणीला सुरुवात करूया. कहाणीचे शीर्षक आहे आणि डॉक्टर काशीनाथ. कानात हेडफोन घातलेले, चेहरा आळसून गेलेला तरी सानवी सेल्फी काढायला हात धुवून मागे लागली होती. 16 तासांचा प्रवास आता संपत आलेला. घे काढ, पण कुठे असे पीक टाकू नको, मी टाकणार. Landing soon in India, तेवढ्याच मिश्किलपणे ती म्हणाली. तोही हसला, खूपशा आठवणीने, आठवणींच्या गलक्याने. आज जवळजवळ 5 वर्षांनी तो सहकुटुंब त्याच्या घरी भारतात येत होता. खिडकीतून दिसणारे नभाचे पुंजके त्याला खूप आपले वाटायला लागले. सौंदी सौंदी खुशबू यायला लागली. लांब श्वास घेऊन तो मनात विचार करू लागला. यावेळी पूर्ण वेळ घरात द्यायचा. काही डागडुजी, बारीक चिरीक कामं असेल तर ती आपणच निपटवायची. आई आप्पांना फ्लोरिडाला कायमचं यायला म्हणवायचंय. आईला श्री गिरीबालाजीचं दर्शन घ्यायचं आहे, ते करवून आणायचं. आप्पा फारशा इच्छा व्यक्त करत नाहीत, पण भोपाळला त्यांच्या बालमित्राकडे जायचं आहे त्यांच्या मनात, तेवढं यावेळेस घेऊन जायचंच. तो सीटला मागे टेकला. यावेळी हातात रग्गड पैसा होता. महिनाभराचा वेळ होता. आई आप्पांचे मनोरथ पूर्ण करून समाधानाने USला परत जाता येणार होते. त्याने बाजूच्या सीटवरच्या नेत्राला पाहिले. तिचे चमकदार डोळे अधिकच चमकत होते. तिला उतरल्या उतरल्या तिच्या आईवडिलांकडे जायचं होतं. ते मुंबईलाच राहत होते. त्याच्या घरी तिच्या सकट जायची तीव्र इच्छा होती. त्याला त्याच्या घरी तिच्या सकट जायची तीव्र इच्छा होती. त्यावरून दोघांमध्ये भनभनही झाली होती. शेवटी विविध युक्तिवादानंतर आदितीने सासरी यायचे कबूल केले. सानवीसहित त्यांना दारात पाहून आईला आनंदाचे भरते आले. आप्पाही दुडूदुडू धावत आले. बरेच अशक्त दिसत होते. हिवाळा, भरपूर कोथिंबीर मिळते म्हणून पाटोडीसहित अनेक पदार्थ आईने केले होते. खाता खाता तारांबळ उडत होती. आईच्या मनात खूप बोलायचे होते, त्याला कळत होते, परंतु लांब प्रवासाने थकल्याने तोही खोलीत जाऊन आडवा झाला. उद्यापासून पूर्ण दिवस त्यांना द्यायचा असे त्याने मनाशी पक्के केले.
दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्याबरोबर तो मागच्या अंगणात गेला. त्याने मुद्दामच हातावर मंजन घेतलं आणि बकुळीच्या झाडाजवळच्या नालीजवळ दात घासू लागला. खूप आठवणी त्याच्या या झाडाशी निगडीत होत्या. त्यातली अगदी एक ठळक होती. सकाळी शिकवणी वर्गाला उशीर झाला म्हणून तो आल्यानंतर 10 वाजता दात घासू लागला. त्यावेळी आप्पा फार बोलले होते. त्यांनी त्याला सतत शिस्त, अचूकता शिकवण्याचा प्रयत्न केला. नोकरी लागल्यानंतर त्याने भारतातच राहावे असे त्यांच्या मनात होते. तो अमेरिकेला जायला निघाला त्यावेळी काहीही ओले अडवणारे न बोलता ते नुसते बकुळीला पाणी देत राहिले. तिथे गेल्यावर जीव तिथे रमला म्हणण्यापेक्षा एका जबाबदारीत स्वप्नात तो अडकत गेला. मुळाशी मुळं हुळहुळत असताना तिथे त्याचं प्रशस्त घर झालं. मित्रपरिवार जमला. वाऱ्याच्या प्रत्येक झोतानिशी आईवडिलांची, घराची, देशाची खूप आठवण यायची. मागे सुटून गेलेल्या मागच्या गल्लीत जुन्या सवंगड्यांसह जावेसे वाटे. तिथल्या पिवळ्या फुलांच्या झाडाखाली त्यांचा खास अड्डा जमे. मनातल्या या अनेक विध तरंगांना वर्तमान भानावर आणि आता तिथले मित्र तरी कुठे आहेत? नोकरी धंद्यानिमित्त सगळे इतस्तः विखुरलेले. गेले ते दिन गेले हेच खरे. शी, हाताने काय घासतो आहेस? ब्रश कुठे आहे तुझा? त्याला पाहून नेत्रा करवदली. आपल्या आठवणींशी हिला काहीच कसं सोयर सुतूक नाही या आशयाने त्याने पाहिले. पण त्याचा आशय विषय सारा गुंडाळत ती म्हणाली, मधू येतोय, त्याच्या शेतात जाऊया सारे. चहा नाश्ता होईपर्यंत मधू 2 गाड्या घेऊन धडकलाही. गाड्या आधीच इतक्या पॅक झाल्या होत्या की ते तिघं आणि आप्पा बसतपर्यंत हलायला सुद्धा जागा उरली नाही. अरे जा की तुम्ही, मी थांबते घरी, आई असे म्हणत मागे सरली. पण त्याला माहीत होतं असं शेतात हिरव्या जागी जायला आईला फार आवडतं. हुरडा, तुरीच्या शेंगा, भरताची वांगी स्वतःच्या हाताने तोडायची तिला फार हौस. पिकांच्या हिरव्या ओळीतून ती फुलपाखरासारखी हिरभिरली असती. आईला घेता न आल्याने त्याचं मन अतिशय खट्टू झालं. आई, आम्ही लवकर येतो ग, रात्री आपण राम मंदिरात जाऊ, वचन दिल्यासारखा तो ओरडला. जिव्हाळ्याच्या अनेक ठिकाणांपैकी राम मंदिर एक होतं. दिवसभर त्याचं लक्ष अर्धवट शेतात आणि अर्धवट राम मंदिरात होतं. पूर्वीपासूनच समईंनी उजाळलेला गाभारा त्याला आश्वासक वाटे. मनातली भीती, शंका तिथे निघून जाई. अमेरिकेला जायच्या आधीही तो बराच वेळ तिथे येऊन बसला होता. आई आप्पांना सांभाळ असे त्याने रामाला कळकळीने विनवले होते.
परतायच्या आधी आईच्या हातून रामाला चांदीचा मुकुट द्यायचेही त्याने ठरवले. घराची डागडुजी, भेटीला येणारे जाणारे यातच 15 दिवस निघून गेलेत. पुढचे 10 दिवस नेत्राच्या माहेरी जायचे होते. तू एकटीच जा असे त्याने तिला सुचवून पाहिले, पण तिचेही प्लॅनिंग भक्कम होते. तिची नाराजी धुसफूस पाहून आईनेही त्याला जायला सांगितले. तिच्या आईवडिलांनी काश्मीर टूरचा घाट घातला होता. फुलांच्या राशीत, शिकाऱ्यात, बर्फाच्या पहाडात गळ्यात कॅमेरा लटकवून भटकंती करताना नाही म्हटले तरी तो पूर्ण फ्रेश झाला. आई आप्पांनीही कधीतरी असं नेत्रांच्या पालकांसारखं करावं त्याच्या मनात येऊन गेलं. तिचे हायफाय कुटुंब, हॉटेलिंग, फिरणं, महागड्या भेटवस्तू त्याला रुचत होतं. तितक्याच प्रकर्षाने हा वेळ आई आप्पांना द्यायला हवा म्हणून मन हुरहुरतही होतं. माहेरी त्याला वेगळीच प्रेयसीसारखी नेत्रा अनुभवायला मिळाली. अमेरिकेत आक्रसून एककल्ली झालेली नेत्रा इथे बार्बीडॉलसारखी चहकत होती. गावात परत आल्यावर त्याने आईला आधी विचारलं, तुझ्या मनात कुठे जायचं आहे का? हो. खूपशा आनंदाने आई उसळली. मिळालेला वेळ पकडायचा तिचा उत्साह पाहून तो चकित झाला. येऊन 25 दिवस झालेत तरी तिला आपण पुरेसा वेळ देऊ शकलो नाही म्हणून त्याला जरा अपराधीही वाटले. श्री बालाजीला जाऊया आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर सिनेमा बघूया रे. बस इतकंच, हे तर 2 दिवसातच करता येईल. आईने अजून काही मागायचे नाही का? लक्ष्मीहार करून द्यावा का तिला? आपल्या लग्नात तिची इच्छा होती. त्यावेळी नेत्राला नव्या डिझाईनचा नेकलेस घेऊन देत तिने ती बाजूला सारली. त्याने आईकडे निक्षून पाहिले. सुरकुत्यांची जाळी चांगलीच ठसठसली होती. त्याच्याच शिक्षणासाठी विकलेल्या पिवळ्या जर्द सोन्याच्या पाटल्याऐवजी हातात बिलोरी काचेचे 6 कंकण होते. तो गहिवरला. तरी लाल कुंकू आणि हिरवे कंकण हे कॉम्बिनेशन त्याला आवडलं. दुपारी बैतूलसाठी निघायचाच बेत असताना सानवी तापाने फणफणल्याचे लक्षात आले. तिला तसे सोडून जायचे आई आप्पाचेही मन होईना. दुसऱ्या दिवशी अंग अधिकच तापल्याचे ध्यानात आल्यावर त्याने बळेच गाडी करून आई आप्पांना बैतूलला पाठविले. तरी तुला न्यायचं होतं रे असे जेव्हा आई घोकायलाच लागली तेव्हा त्याचा पारा चढला. सानवीच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवताना आईसोबत सिनेमा बघायचं त्याने निश्चित केलं. 7 दिवसांचा टायफॉईड ओसरू लागल्यावर सगळ्यांच्याच जीवात जीव आला. दिवस भरकन उडून गेले होते.
दुसऱ्या दिवशी मुंबईसाठी निघायचे होते. तिथून मग फ्लोरिडाचं प्लेन. त्याच्या आवडत्या मटारच्या दाण्याच्या कचोऱ्या खाऊन तो सुस्तावला होता. आईच्या मांडीवर डोकं ठेवून लोटला असताना त्याने विचारले, आई, मी यावेळी जरा राहिल्यासारखा वाटलं ना गं तुला? हो रे मनीष, आता अजून सुट्ट्याच नाही म्हणतोस ना? हो ग, तरी भरपूर मिळाल्यात या खेपेला. 6 महिन्यात तुमचं तिकीट पाठवतो. या दोघेही आणि आप्पांना म्हणव वर्षभरात कायमचंच येऊन जा. बरं, आधी 4 महिन्यासाठी येतो, मग वर्ष 2 वर्षात पाहू पुढचं. तुझ्या मनात काही करायचं राहिलं का अजून? तसे काही नाही विशेष, पण तुझ्या आणि नेत्रासोबत आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर बघायचा होता. आईचा आवाज खूप आतून आला होता. तो ताडकन उठूनच बसला. या आजारपणात त्याच्या डोक्यातून सिनेमाचा विषय निघूनच गेला होता पार. चल आत्ता चल लगेच. बाळ, आता रात्रीचे 11 वाजले आहेत. आता कुठला सिनेमा आणि कसचं काय? झोप निवांत. तू विचारलं म्हणून बोलले. बिछाण्यावर पडल्यावर त्याला काही केल्या झोप येईना. मुलासोबत पिक्चर बघायचं किती तिच्या मनात होतं. सगळ्यांनी जन्मभर जोराजोरात आपल्या सर्व इच्छा बोलून दाखवल्यावरही ती लाख विचारल्यावर मनातलं संकोचून कधीतरी सांगे. संगीत नाटकांची आवड, जुने सिनेमे बघायची तिला हौस होती. तिच्या तरुण काळात गावात टॉकीज नव्हते. काशीनाथ घाणेकर तिचा आवडता नट. सुलोचनाबाईंचा जावई बरं का काशीनाथ घाणेकर. सोनाली कुलकर्णीने चांगलं काम केलंय म्हणे सुलोचनाबाईचं. आई, खरेच सॉरी ग, डोक्यातून निघूनच गेलं. तू उद्या किंवा परवा वीणा काकूंसोबत नक्की जाऊन ये बरं, आणि मला कळव सिनेमा पाहिल्याचं. त्याशिवाय मला बरं वाटणार नाही, सांगून ठेवतो. जातानाही तो पुन्हा पुन्हा आईला तेच सांगत होता. गावात टॉकीज सुरू झाल्यावर तो कितीदा तरी आईला कार्टूनचे सिनेमे, हिंदी सिनेमे हट्टाने बघायला घेऊन गेला होता. तिने एखाद्या वेळी मोलकरीण किंवा वहिनीच्या बांगड्या बघायला चल म्हटल्यावर हसत हसत पसार व्हायचा. संगीत नाटकात तर ते आ आ उ उ नको म्हणून त्याने साप हात वर केले होते. आता त्या नाटकांची, जुन्या सिनेमांची गोडी त्यालाही उमगत होती, पण पुरेसा वेळ नव्हता. अरे पण तुझ्यासोबत बघायचा होता ना डॉक्टर काशीनाथ घाणेकर. विमानाचे पाते गरगरले तरी आईचा लागट आवाज त्याच्या कानात घुमत होता. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला कहाणी? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.